सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर येथील पहिली महिला PSI होण्याचा बहुमान सोनाली लक्ष्मण राऊत हिने पटकावला आहे. कुटुंबियांच्या पाठिंब्यावर सातत्य, जिद्द व चिकाटीच्या जोरावर सोनालीने MPSC परीक्षेत मिळवलेले यश कौतुकास्पद आहे. तिने मिळवलेल्या यशामुळे रहिमतपूर शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. या यशाबद्दल सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक आदी क्षेत्रातील मान्यवरांच्याकडून सोनालीवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे.
नमस्कार, मी सोनाली लक्ष्मण राऊत. मी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर या गावची आहे आणि आत्ता जो रिझल्ट लागला 10 एप्रिलला PSI 2021चा, त्यामध्ये मला यश भेटलं आणि मी PSI झाले. माझं प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजचं 11वी 12वीमधलं सगळं शिक्षण हे वसंतदादा पाटील विद्यालय रहिमतपूर येथून झालं. माझं ग्रॅज्युएशन BSc nano सायन्समधून Yashwantrao Chavan institute of science, Satara येथून झालं. मी लास्ट इयरला असतानाच MPSC करायचं ठरवलं, त्यामुळं मी तेव्हापासूनच MPSC करते आहे. माझं कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की आमचं जॉईंट फॅमिली आहे, ज्यामध्ये माझे वडील आहेत ते रिटायर सुभेदार मेजर आहेत, आई गृहिणी आहे. माझे चुलते आहेत ते चुलते नाना एकनाथ राऊत, जे की वसंतदादा पाटील विद्यालय रहिमतपूरचे मुख्याध्यापक होते. आणि माझी चुलती जी पण आत्ता जिल्हा परिषद साप येथे मुख्याध्यापिका आहे. माझी मोठी बहीण जी आता 2023 साली MPSCमधून मंत्रालयीन क्लर्क या पदावर नियुक्त झाले आहे. म्हणजे एकंदरीत माझी घराची पार्श्वभूमी शिक्षणाची असल्यामुळे मला आधीपासूनच शिक्षणाची आहे स्टडी करण्याची शिक्षणाची आवड असल्यामुळे मी या क्षेत्रामध्ये घुसले. मला घरच्यांचा खूप सपोर्ट होता की त्यांनी असं कधी म्हणले नाहीत की तू ह्या क्षेत्रामध्ये घुसू नको किंवा हे करू नको किंवा पोलीस क्षेत्र हे असं आहे की जे मुलींसाठी चांगलं नाही किंवा असं लोकांचा समज असतो, गैरसमज की तू या क्षेत्रामध्ये जाऊ नको, हे करू नको. तसं त्यांनी काहीच सांगितलं नाही. त्यांनी खूप सपोर्ट केला मला. आणि मी माझा पहिला अटेम्प्ट MPSCचा 2020 साली माझ्या घरीच केला. ज्यावेळी कोरोनाचा काळ सुरू होता त्यावेळी माझी प्रिलियम्स 4 मार्क्सनी गेली. त्यामुळं मला थोडंसं असं वाटलं थोडंसं की अपयश आलं ते, पण माझा पहिला अटेम्प्ट असल्यामुळं मी परत नव्या नव्या जिद्दीने चिकाटीने परत न स्टडी केला, सगळं स्टडी केला, सगळं पूर्ण फोकसनं हे स्टडी केला एक्झामचा. त्यामुळे माझा मग 2021 साली PSI या पदावर नियुक्ती, PSI पदावर पास झाले. आता माझी 2021ची ॲड असल्यामुळे माझं 2022मध्ये माझी प्रिलियम्स आणि मेन्स झाले. ज्या काळामध्ये खूप कोरोना म्हणजे कोरोनाचा काळ तो बऱ्यापैकी होता, त्यामुळे मग सगळा स्टडी सगळा मला घरीच करावा लागला. मला असं कुठे क्लासला नाही जायला लागलं.
आणि त्यावेळी मग स्टडी करत असताना मला घरच्यांनी आणि हिंद वाचनालय रहिमतपूर या या इथून देखील मला पुस्तकांचा भरपूर सपोर्ट भेटला की घरी करते, मग तिथून सगळा पुस्तके आणून मी असं नियमित अभ्यास करायची. त्यामध्ये सातत्य, चिकाटी हे सगळं करून मी स्टडी पूर्ण केला. त्यानंतर तिसरी स्टेज असते या PSIमधली, जी की ग्राउंडच असते फिजिकलची, ज्यामध्ये मी फिजिकलसाठी साताऱ्यातील युवा अकॅडमी सातारा, ज्याचे संचालक विश्वास मोरे सर आहेत, त्यांनी माझं चांगल्या प्रमाणे सराव करून घेतला. आत्ता 2021 साली आमचा ग्राउंडचा क्रायटेरिया बदलला गेला, ज्यामध्ये लाँग जम्प, 400 मीटर रनिंग, गोळाफेक हे सगळं होतं. त्यामुळे थोडंसं मुलींना थोडंसं अवघड गेलं, पण सरांनी माझी पूर्णपणे तयारी करून मला तो असा अवघड टप्पा क्लिअर करण्यामध्ये असे पूर्णपणे मदत केली. त्यानंतर इंटरव्ह्यू झाला माझा आत्ता 12 मार्च 2024ला. त्यामध्ये देखील मी बऱ्यापैकी मॉक दिलेले विविध ठिकाणी, त्यामुळं ते देखील मी पूर्ण केलं. आता या या सगळ्यामध्ये मला असं नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना हे सांगावंसं वाटेल की MPSCमध्ये घुसताना असं काही नसतं आहे की आपण 8-9 तास स्टडी स्टडी केला पाहिजे किंवा 11-12 तास. सुरुवातीला तुम्ही येत आहे ना, 2-3 तास करा, पण तो स्टडी आहे ना सगळा म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहून केला पाहिजे. म्हणजे कुणाला दाखवायचं आहे, हे करायचं म्हणून नाही. आणि जर तुम्ही येत आहे तर आवड त्यामध्ये पाहिजे, म्हणजे कोणी सांगितले म्हणून ते होत नाही. स्वतःला जर आवड असेल तर आपण काहीही करू शकतो. आणि ते करत असताना स्वतःची आवड, जिद्द, चिकाटी, सातत्य खूप महत्त्वाचं असते. जरी आपल्याला अपयश आलं तरी अपयश यशाची पहिली पायरी असते. त्यामुळे आपण ते पूर्णपणे करू शकतो की अपयशाला आपण अपयशावर मात करून आपण यश हे आपल्याला मिळू शकते, जर आपल्याला तेवढं जिद्द असेल, हे असेल तर. आणि मुलींसाठी जर मला सांगायचं झालं तर मुलींना मी हे सांगेन की जर मी करू शकते तर तुम्ही नक्कीच करू शकताय. आणि आता कुठल्याही क्षेत्रामध्ये मुली मुली असं मागं नाही आहेत. आता ते पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन सगळं काम करत आहेत. आपल्या आत्ताच्या ज्या पोलीस महासंचालक आहेत, ज्या की माननीय रश्मी शुक्ला मॅडम आहेत, त्या देखील एक महिलाच आहेत. त्यामुळं महिला असं कुठेही मागं नाही आहेत. आणि असं कुठंही नाही आहे की आपण गायडन्ससाठी क्लास लावला पाहिजे महागडे. मी कोरोना काळ असल्यामुळं घरीच केलं आहे. त्यामुळं आपल्याला आता सोशल मीडियावर, यूट्यूबवर सगळं काही अवेलेबल अवेलेबल होऊन जाते. मग ते जर आपल्याला कधी काय वाटलं तर आपण यूट्यूबवर बघू शकतो व्हिडिओ बऱ्यापैकी, किंवा प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपरचं एक्सप्लेनेशन घेऊ शकतो आपण. आणि बाकी जर काय वाटलं तर असं गायडन्स देणारे भरपूर सारे असतात, मग ते करू शकतो. त्यामुळे परिस्थिती कशाच्याही आड येत नाही. आपण त्याच्यावर परिस्थिती मात करून आपण नक्कीच यश मिळवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे घरच्यांची साथ, जे की मला खूप भेटली घरच्यांनी मला खूप म्हणजे खूप साथ दिली, त्यामुळे मी आज इथपर्यंत आली आहे. आणि आता शेवटी मी हेच सांगेन की आपल्यामध्ये ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला आवड आहे त्यामध्ये आपण जिद्द, सातत्य आणि स्वतःवरचा आत्मविश्वास आणि घरच्यांची साथ असेल तर आपण काहीही करू शकतो. एवढं बोलते, धन्यवाद.